दोन वर्ष मुलं ही शिष्यवृत्ती पासून जे आहे ते वंचित आहेत हे या ठिकाणी मला सर्वप्रथम सांगायचंय मुलांचा काय दोष आहे जर ही केस चालू होती खर आम्हाला बाबासाहेबांनी शिकवलं की शिक्षण आहे शिक्षण आहे बरोबर असं आहे की शिक्षण आहे वाघिणीचं दूध आहे ज्याने ते पिलो तो गुरगरल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही आमच्या मुलांना शिक्षणापासूनच बाजूला करता असा माझा आरोप आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय ही काही चेष्टा नाहीये हा विषय सिरियसली घेतला पाहिजे खर तर दुर्दैवाने सन्मान्य अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी पहिली खंत खंत व्यक्त व्यक्त करते करते की सामाजिक न्याय विभागाला एक मंत्री तरी द्या मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयांकडे ते खातं सन्मान्य नाही मला मला बोलू द्या सन्मान्य अध्यक्ष महोदय मागच्या वेळेला उत्तर सन्मान्य शंभूराजेंनी दिलं त्याच्या आधीच उत्तर सन्मान्य संजय राठोड साहेबांनी दिलं आताच उत्तर गुलाबराव पाटील साहेब देत मला एक प्रश्न आहे की हा विषयावर गांभीर्यपूर्वक चर्चा व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे आपण त्या खुर्चीवरून बोललात की मी आदिवासी समाजाच आहे मला या ठिकाणी सांगायला पाहिजे आमच्या दोन वर्ष मुलांचं जे नुकसान झालंय त्याला जबाबदार कोण पहिला माझा प्रश्न दुसरा माझा प्रश्न आहे की केंद्र सरकारचे पैसे आले होते का हा माझा दुसरा प्रश्न आहे केस काय चालू होत्या आमचा डिब्युटी जाओ जॉइंट अकाउंट जावं हा आमचा प्रश्न नाही आमच्या विद्यार्थ्याला शिक्षण मिळालं पाहिजे ही आमची नैतिक जबाबदारी आणि तो देशाच्या संविधानाने आम्हाला दिलेला अधिकार आहे तो कोणी दिलेला नाहीये त्यामुळे आम्हाला तो अधिकार मिळाला पाहिजे आणि बरोबर आहे साहेब मी तो पुढचा प्रश्न विचारणार आहे की जर निधी आला असेल तर त्याचा वाटप का झालं नाही बरं ठीक आहे केस कोर्टात होती पण तुम्ही चाळीस टक्के तरी देऊ शकला तुमच्या हिश्शाचे हा ते तुम्ही दिले म्हणत आहे अध्यक्ष महोदय मला या ठिकाणी सांगायला पाहिजे की खूप सारे निर्णय जे आहेत ना ज्याच्यावरती ते चर्चा होतात मंत्री महोदयांनी सन्मान्य टोपे साहेबांच्या उत्तरामध्ये सांगितलं की उच्च तंत्र मंत्री महोदयांशी मंत्रिमंडळात मी चर्चा करेन अध्यक्ष महोदय एका विद्यार्थ्यांच्या भविष्याशी चर्चा करत असताना अशा तऱ्हेने मंत्री प्रत्येक वेळेला आम्हाला सांगितलं तर बैठकीला बोललं जाईल एक तरी बैठक झाली का विचारा मधल्या काळामध्ये एक तरी विषय चर्चा होते का विचारा हे अधिवेशनामध्ये आम्ही हात का उंचावतो सन्मान्य अध्यक्ष महोदय कारण इथे मिळते अध्यक्ष हे केंद्राचे पैसे आले होते का आले होते तर ते मुलांच्या अकाउंट मध्ये का नाही गेले हे ते सांगतात की येणाऱ्या काळामध्ये मला हे सांगायचं की परिस्थिती काही उद्भव नुकसान विद्यार्थ्यांचं होणार नाही ही जबाबदारी राज्य सरकार घेईल का